काय झालं आई शिबीर?
चांगलं झालं.
ताई, तुमचं
छान झालं. छान झालं.
बरं वाटलं ना आई?
हा, बरं वाटलं. माझी दोनदा पडली मी.
हा ना, मग
छान झालं, छान
हम्म.
छान झालं शिबिर.
मस्त झालं ना? हा. सगळं शिबिर सुटलेलं आहे. खूप छान असं एकदम मस्त आणि एकदम छान सर्वांनी दान वगैरे केलं. या बघ, सर्व औरंगाबादहून आलेले आहे. सगळ्यांनी मन सोडलेलं आहे आज. एकदम गोड आणि एकदम छान असं मस्तपैकी सर्व इकडे दान वगैरे करता. आमचे आचार्य वगैरे दान वगैरे एकदम छान चाललेलं ते दान करण्याचं. आणि हे हाय, कसं झालं शिबिर साहेब, मिस्टर? हा, छान झालं. हं? पहिले कोणा संग बोलले तुम्ही? मन कोणा संग सोडलं? माझ्याशी?
आता मी ऐकत ना मोबाईल. तुझं कसं झालं?
एकदम मस्तपैकी शिबिर झालं आज. बघा, मौन सुटलं आहे एकदम छानपैकी असं. हे बघा, सर्व साधक एवढे आलेले. हे बघा, पूर्ण साधक ध्यान शिबिरचं.
थांब थांब.
कसं वाटतं तुम्हाला? बरं वाटलं? मग छान झालं आज, मन सुटलं आहे एकदम मस्त. छान साधना झाली, एकदम व्यवस्थित झाली.